माहिती आहे का, मी कधी म्हणजे मातीच्या घरात राहायला कधी लाजलो नाही किंवा तर किती चांगलं वाटलं तरी पण मग शेवटी बदल येतो.
बरं. काय
गावात शेवटी हा आलाच ना, घर कधी बांधतोस?
घर कधी बांधतोय? आलं गेलं विचार, भावा घर कधी बांधतोय? तुझ्या काय लहानपणापासूनच्या आठवणी आहेत आयुष्यभर?
पण मला वाटतं 3 मुंबईकर, मलाडकर प्रॉपर.
तू मुंबईकर आहेस? हां, अच्छा, मलाडकर. मग कोकण घर कधी झालास?
kokankar 3 वर्षानंतर
मातीच्या घरात राहणारी शेवटची पिढी आपणच असू.
शेवटचे शेवट जुनं ते सोनं. घरात काय व्हायचं, वावर जास्त असायचं, हुंदरांना वाव नसायचं, माणसांना वाव होता.
जी वाव, बरोबर,
आता काय झालंय की ते हुंदरांना माहिती आहे घरी कोणीच नाही, एकटा माणसं माझं काय करणार आहे, त्यामुळे हुंदरांचं प्रमाण त्याच्याने वाढलं.
कोणीच नाही आहे. बरोबर. तुमचा घरात मातीचं असू दे कुठलंही असू दे, घरात वावर असला पाहिजे.
वावर नाही, वावर असला तरच राहतो,
जर वावर असेल तर म्हणतात ना, <laughs> तसं म्हणतात पावर असते घरात.
पावर असते.
तुम्ही जर गावाला तुमचं घर असेल तर कधी कधी गावाला येत जा, बघा, महिन्यातून दोन वेळा कुठेही शहरात असा तुम्ही, पण फिरायला.
या या महिन्यातून 2 महिन्यातून या, 2 दिवस राहा. असं तर फिरायला कुठे पण जातात आयुष्यात.
हो, गाव नाही त्याचं नाव नाही.
नाव नाही.
<laughs> नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, आज थोडंसं उशिरा उठणं झालं कारण आमच्या आहे ना गावामध्ये काल धोंगडवाडी म्हणून आहे, तिकडे नमन होतं. सो नमनाची मजा घेऊन आलो आहे. हा रात्रभर थोडं जागरण झालं, सकाळी सकाळी 2:30 ते 3 वाजेपर्यंत आपण घरी आलो आणि त्याच्यामुळे उठायला थोडंसं उशीर झाला. चला, दिवसाची सुरुवात झाली आहे. सकाळचे वाजलेत हार्डली 11:45. सकाळचे ना आता दुपारच व्हायला आली जवळजवळ. पण अशी जागरणं होतात गावाकडच्या अशा कार्यक्रमांमध्ये तुम्ही जेव्हा सहभाग घेता किंवा बघायला जाता ना, तर जागरणं मात्र नक्कीच होतात. असो, उठलोय फायनली. आणि उठल्याच्या नंतर आहे ना आपल्या एका मित्राचा फोन आला. बऱ्याच दिवसांनी, खरं तर बऱ्याच महिन्यांनी तो परत एकदा माझ्या घरी येतोय. सो म्हटलं ही आठवण या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण थोडीशी कैद करूया. सो तो मित्र कोण आहे ते तो थोड्याच वेळात तुम्हाला देखील कळेल. आणि बघूया त्याची थोडंसं स्वागताची तयारी म्हणजे काय, तर चहा वगैरे आईला तयार करायला सांगितलं आहे, तर चहा बिस्किट वगैरे काय किंवा मग जेवणाचा आपण आग्रह त्यांना करू. चला, थोड्याच वेळात तो येईल. कोण आहे तो तुम्हाला थोड्याच वेळात माहिती पडेल. म्हणजे उत्कंठा काय शिकायला टाकत नाही, तुम्हाला ऑलरेडी टायटल वगैरे वरून कळलंच असेल, पण तरी देखील सांगतो. चला दादू, शाळेत नाही गेलास?
हा. नाही.
आज सुट्टी, आज रविवार आहे ना.
आमचा पप्पा आला सकाळी.
सकाळी आले, खाऊ घेऊन आले काय?
हा. हा.
मला कोणी आणणार?
आणि
दे मग, दे मला, आण, जा घेऊन ये खाऊ.
मिठाई.
मिठाई, हा मिठाई आणली आहे. काय काय आणलं दादू खाऊ?
मिठाई
दादू म्हणतो मिठाई आणली. आणि अजून अजून केक,
आणि केक, आणखीन चॉकलेट.
चॉकलेट. मला काय देणार तू? काय देणार?
हो दादा.
जा घेऊन ये, बघूया वेदानी दादू कोण लवकर घेऊन येतं खाऊ.
मम्माला पण मिठाई.
होय, दादूचे पप्पा आलेत मुंबईवरून खाऊ घेऊन. तर दादू मला खाऊ घेऊन येतो. येतो, येशील ना?
हा.
चालेल, चला. तोपर्यंत आपला मित्र येतो ना, त्याचा थोडीशी तयारी करूया. आईला वगैरे चहा बनवायला सांगूया झटपट.
दादू आणलीस मिठाई?
खाऊन बघ कसलाय.
खाऊन बघू. Thank you हा दादू, thank you. हात मिलाव तो उजवात. Thank you, धन्यवाद. <laughs> आपल्या व्हिडिओमध्ये दादू दिसतो. दादूने आपल्याला खाऊ घेऊन आलाय. चला तुला पण मी देतो ना खाऊ. काय काय देतो? Chocolate, biscuit, cake, ice cream. आमच्या घरी काय काय असतं तेव्हा देतात, मुलं येतात तेव्हा आम्ही आवर्जून सगळ्यांना जो परत कामात गेलेत.
आणि पप्पा कामात गेले.
बरं चालेल, मी खाऊ ना? Thank you.
Live मध्ये we are busy एकदम.
बघा आपला भाऊ आलाय बऱ्याच महिन्याने. अविनाश होळीला आलेलास, आता जवळजवळ आता परत शिमगायला झाला, शिमग्याला.
होळीला आलेलो, त्याच्यानंतर आता भेटतोय शिमग्याला.
आणि भाऊ आलाय आपला अजून एक.
तो पण आलेला होळीला.
हा दोघं आलेला, बरोबर बरोबर.
काय मटन आणि वडे खाऊन गेले.
हा ते पण मी बनवलेला.
खास खास
स्पेशल.
ठीक आहे, we are busy, we are busy आहे.
बरोबर. अविनाश कसं आहेस पहिलं सांग. अरे हे मला
तुझ्यासाठी खास आणलंय.
हा हा
काय माहिती आहे, काजू कतरी. अरे खरंच आणले.
खरंच आणलीस की काय?
संदेश तू मध्ये म्हटलेलं की गावाला येऊन तुला काय पाहिजे, बोललेला काजू कतरी आणून
अरे बापरे, काजू कतरी आणणार. अरे मी कसं आहे मुंबईला असताना दिवाळीत आपण बोललेलो की काय मी कामावर असतो तेव्हा मला काजू कतरी भेटायची.
हा, दिवाळीत बोलणं झालेलं मिठाई.
कधी गावाला घेऊन आलं असतं काजू कतरी घेऊन, आणि भावाने आपल्याला काजू कतरी आणले.
हा हा विषय चाललेला आपला.
Thank you. हा काजू कतरी आणि वियासाठीच खावं.
हा
विया सध्या मोबाईलमध्ये ABCDची गाणी बघते, कार्टून सॉन्ग.
हो, तिकडे लक्ष नाही. हो, तिचं थोडं स्मार्ट होतात पण हे सगळं बघतात.
आता सगळे मुलं बघतात होतात, पण तो थोडंसं बोलायचं कमी करतात. ती पहिलं ॲक्टिव्ह होती तेवढी नाही आहे, पण आता ती सवय लागली, मुलं वगैरे येतात
हा, असं ॲक्च्युली इश्यू असा झाला, मोबाईल आपण किती इग्नोर केला तरी पण ते घेणार डिव्हाइस, त्याला काय नाही करू शकत.
तरी पण ते मुलं घेणार. आणि ते फ्युचर डिव्हाइस आहे, तर त्याच्यामुळे त्याचं लिमिटेशन ठेवू शकतो, पण नाही देऊ शकत असं नाही.
लिमिटेशन ठेवायचं कंटिन्युअसली तुम्ही असं नाही देणार, पण हां थोडा टाइमपाससाठी ते आता द्यावंच लागणार.
बरोबर.
संगमेश्वरला आलेलो तर उद्या मुहूर्त आहे आपला चौथऱ्याचा.
मी येऊ काय कामाला, पाडी बिडी उचलायला येऊ?
या मध्ये मध्ये जरा वेळ मिळेल तेव्हा.
चालेल, मला पण मदत होईल ना.
आपला हक्काचा माणूस आहे कृष्णात असतो परत.
आहे ना. बरं, मजुरी काय आहे दादा?
ते तुझ्यासाठी वेगळी आहे, याच्यासाठी वेगळी आहे, असं आहे ते.
वेगळे. अच्छा, मी काम कमी करणार, मला 250 रुपये देणार नाही. चालेल चालेल, नक्की नक्की येण्याचा प्रयत्न करेन उद्या, असंच फेरी टाकेन नक्कीच.
हो, ये मध्येच काहीतरी आहे. उद्या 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 तर येणार नाहीस परत.
पण विहाची गाणी चालू झाली, अशी मुलं करतात.
इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग.
अवनी पण तशीच करते काय?
अरे अवनीला आणलं नाही त्याचं रिझन तेच आहे, मला सोडणार नाही मेन तर.
हा
आणि त्याच्यानंतर तिची जी काय बडबड आणि धावपळ असते त्याच्यावर एक माणूस लागतोय परत असे.
बरोबर. आता पण आम्ही ह्याचा टाइम शेड्यूल केलं आहे, तेवढ्याच वेळेत तिला द्यायचं, त्याच्यानंतर थोडंसं फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये बिझी ठेवायचं बाहेर आणि असं.
हां हां, बाहेर फिरणं बिरणं हे ते.
बरं, मला एवढं विचारायचं आहे, <clears throat> तुझं आता तू नवीन घर बांधतोयस, मातीच्या घरात राहण्याचा अनुभव काय आहे?
हां.
किंवा मग आता तू नवीन घर बांधतोयस तर काय भावना आहे? कधीतरी तुझं लहानपणापासून तू एवढा मोठा झालास, त्या घरामध्ये तुझी बरीच अशी स्वप्न आहेत किंवा होती, आता काय वाटतंय फायनली नवीन घर बांधतोयस, त्या घरात कुठेतरी?
बरोबर. नाही, मी याच्यावर माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ केलेली.
अच्छा.
शेवटी जे मातीचं घर आहे ना, त्याला तोड नाही कुठे, खरं सांगू तर.
बरोबर
पण होतं काय माहिती आहे का, मी कधी म्हणजे मातीच्या घरात राहायला कधी लाजलो नाही किंवा काय, मी त्या राजवाडाच बोलत होतो.
बरोबर बरोबर
पण काही कारणास्तव याचा मेंटेनन्स जो आहे, मी 2-3 रिझन सांगितलेली.
बरोबर
मातीच्या घराचा मेंटेनन्स जो राहतो ना, त्याला कळतं. कारण ते वाळवी लागते, त्याच्यानंतर ते भुंगे लागतात,
बरोबर. बरोबर. जमिनीतून ते ढोंगळे येतात, इव्हन माझ्या घरात आलेले.
हा डोंगले ते येतात, उंदीर, उंदीर हा प्रकार आहे ना, म्हणजे कुठून काय बिळं काढतील माहिती नाही.
बरोबर बरोबर. उंदीर घूस प्रकार.
हो, हे सगळे प्रकार. हे झालं मेंटेनन्सचा विषय.
बरोबर
त्याच्यामध्ये मग आता मेंटेनन्स परवडत नाही वगैरे अजूनपर्यंत आपण करतच होतो, पण येस जमत होतं.
बरोबर. आपण होतो तोपर्यंत आपण करत होतो, पण आता कसं आहे आपले आई वडील.
आई एकटीच असते. आणि त्याच्यानंतर दुसरे हे रिझन झालं एक.
बरोबर
दुसरं असं आहे की शेवटी सोसायटीसोबत पण आपल्याला जावं लागतं.
बरोबर. नाही बरोबर
आता आमच्या गावात 250-300 घरं आहेत टोटल.
बरोबर बरोबर
त्याच्यामध्ये मातीची म्हणशील तर 10 घरं आहेत.
बरोबर
त्याच्यामध्ये कुठेतरी मग तो आपण सोसायटीसोबत जाण्याचा पण एक समतोल राखण्याचा प्रयत्न करत असतो आयुष्यामध्ये.
बरोबर.
तर किती चांगलं वाटलं तरी पण मग शेवटी बदल येतोच.
काही कारणास्तव आपल्याला तो रिव्हॉल्युशन आहे, हा बदल करावाच लागतं.
रिव्होल्युशन आहे, ते करावंच लागणार शेवटी, त्याला काय पर्याय नाही, जावंच लागेल तुम्हाला, नाहीतर तुम्ही खूप पाठी पण राहाल.
बरोबर. जगासोबत पाऊल ठेवावं लागतं, पाठी पण राहतं. आणि असं समजलं जातं का अविनाश की अरे बाबा वाडीत सगळ्यांची घरं चांगली स्लॅब बीपची आहेत, याचं मातीचंच आहे.
येस. हां हां. हो, म्हटलं जातं, समजलं जातं.
समाजात आणि समाजात किंवा आपल्या अवतीभोवती असलेल्या लोकांकडून थोडंसं
समाजात ही गोष्ट आहे. मी तेच म्हटलं ना की मला माझ्या मातेच्या घराबद्दल प्रेम होतं, कधी मला कमीपणा वाटत नव्हता, राजवाड्यात बोलतो. पण गावात शेवटी हा आलाच ना, घर कधी बांधतोस,
घर कधी बांधतोय, आल्या गेल्या विचार, बाबा घर कधी बांधतोयस?
मग तुझं घर कधी ह्यावर्षी बांधतोस काय?
<laughs> बरोबर.
म्हणजे मी माझ्या घरात चांगला राहतोय माझ्या परीने, पण शेवटी दुनियेच्या हिशोबाने तू ते मातीचंच आहे.
हा, मातीच आहे.
म्हणजे आजकाल दुनियामध्ये असं झालंय की मातीचं घर म्हणजे तुझं ते घर नाही ते.
बॅकवर्ड क्लास काइंड ऑफ असं ना. हा,
हां, मग भले तू फाडी लावून त्याला प्लॅस्टर नको करूस, काय नको करूस, पण ते मग पक्कं घर.
पक्क घर.
एक मेंटॅलिटी आहे लोकांची.
आणि कधी कधी एन्व्हायरमेंटल इश्यूज म्हणू नका आपण, तरी मेंटेनन्स म्हणू नका, आणि बऱ्याच गोष्टी आहेत.
हो. हां, बरंच. अरे आता शेण मिळत नाही.
तू उंचावर राहतोस आणि दुसरी गोष्ट तू उंचावर राहतोस, ते तर आपण बोलूच, पण शेणाचं आता म्हणालास तर शेण मिळत नाही.
हो. Yes, yes, yes. हां.
आपण मुंबईला गेलो, गुरं वासरं आता वाडीमध्येच कमी नाहीत, त्याच्यामुळे शेण विकत घ्यावं लागतं वेळेस.
कमी झाली, शेती कमी झाली. हो, हा एक प्रकार आहे. त्यामुळे कुठं धावपळ करणार असं.
तोही प्रकार आहे. आणि सेक्युरिटी रिझनच्या पर्पजने तू उंचावर राहतोस.
हां. होय.
संगमेश्वरमधल्या मला वाटतं टॉपच्या पीकमध्ये, हां, म्हणजे उंचावर राहतो Sahyadri mountain रेंजच्या इकडे.
टॉप टॉप मला वाटतं आसपास, म्हणजे आम्ही टॉपलाच राहतो प्रॉपर. Yes, yes, yes.
तर कधी कधी वादळ वारे येतात, सो तिथे पक्कं घर असणं गरजेचं आहे असं मला वाटतं सेक्युरिटी, कारण आई एकटीच असते घरी.
हो. गरजेचं आहे. हो, हो, हो. पक्क इन the sense कसं की आतापर्यंत घर जर पावसाचे व्हिडिओ बघितले असतील तर खालच्या बाजूने आम्हाला कागद मारायला लागतो.
हां हां. बरोबर बरोबर
मातीचं असल्यामुळं ते सगळं वाहून पण जाईल, एवढा पाऊस तो सडकतो त्याला असं.
बरोबर बरोबर. तुझ्या काय लहानपणापासूनच्या आठवणी आहेत म्हणजे एकदम
अरे बऱ्याच आठवणी, आठवणी म्हणजे काय लहानाचं मोठं इथेच झालं, त्यामुळे आठवणी म्हणजे ते तेच घर, तेच घर, तसं आहे तसं घर.
मोठं झालंस तर तेच घर ना म्हणजे? बरं. बरोबर.
म्हणजे जन्म मुंबईला झाला, पण मला वाटतं 3 मुंबईकर, मलाडकर प्रॉपर.
आयुष्यभर तू मुंबईकर आहेस? हां हां, अच्छा, मलाडकर.
मग कोकण घर कधी झालास?
<chuckles> कोकण 3 वर्षानंतर. 3 वर्षानंतर गावाला शिफ्टिंग झाली.
अरे होय. बरोबर.
त्याच्यानंतर मग ह्या घरातच.
घरात म्हणजे शाळेत शिक्षण वगैरे गावीच झालं.
इथेच झालं आणि 10वी पर्यंत इथे, मग मुंबईला.
म्हणजे मला असं वाटतं अविनाश, मातीच्या घरात राहणारी शेवटची पिढी आपणच असू.
शेवटची, शेवटची.
आता याच्यानंतर मुलं काय
अरे आपल्या म्हातारपणी पण असं होईल की मातीचं घर मग ते शेवटी ते टुरिझमचाच कॉन्सेप्ट होईल. फक्त.
कॉन्सेप्ट होईल, फक्त टुरिझम पुरतं मर्यादित राहील.
मातीच्या घरात राहायला चाललोय.
कोकणात अशी घरं होती, अशी संकल्पना होती, चुलीवरचं जेवण काइंड ऑफ चालू आहे असं घरी खातो.
हो, हो. ते चुलीवरचं जेवण कसं? चुलीवरचं जेवण खायला मी चाललोय. जे की आता आम्ही पण अजून घरी खातो. पण तीच कॉन्सेप्ट होणार शेवटी.
बरोबर
जुनं ते सोनं.
बरोबर. बरं, अविनाशने सांगितलेल्या काही मतांशी मी देखील सहमत आहे.
येस.
कसं आहे, बऱ्याच वेळी आता मी पण माझं पण घर अविनाश मातीचंच आहे.
हो, हो, हो.
सो भिंती पण आता ह्या रंगवलेल्या आहेत त्या पण मातीच्या आहेत.
मातीचे.
पण एक वेळ अशी येते ना पावसाळ्यात की थोडंसं मॉइस्ट होतात जमिनी, कधी त्या मुंग्या येतात जमिनीतून.
हां. हो, हो, हो. जमिनीतून येतात डायरेक्ट.
काही फायदे आहेत तसे काही तोटे पण आहेत.
तोटे पण आहे.
जसं
तोटे इन the sense संदेश असं झालं, पहिले जेव्हा लोकं जास्त होती घरामध्ये, आता प्रॉब्लेम असा झालाय, रोजगार असो किंवा माणसांची स्वप्न वाढली समज किंवा काही पण असो, त्यामुळे गावात काही पैसा पाण्याचे जरा कमी आहेत, स्रोत कमी आहेत.
बरोबर. कमी आहे.
त्यामुळे बरेच जण मुंबईला जातात किंवा शहरात जातात. त्याने प्रॉब्लेम असा झाला, एका घरात 10 जण राहत होती.
बरोबर
पहिले आपल्या लहानपणी काय होतं, वडील असायचे मुंबईला, भावंड, त्याच्यानंतर काका सगळे एक घरातला एक तिकडे असायचा, बाकी काका काकी सगळे आपले भाऊ बिऊ सगळे चुलत भाऊ सगळे एकत्र होते.
बरोबर. काका, लहान वगैरे सगळे सगळे गावात, कर्ता पुरुष बाहेर असायचा, एकत्र शेती असायची,
त्यामुळे घरात काय व्हायचं, वावर जास्त असायचं, हुंदरांना वाव नसायचं, माणसांना वाव होता.
वावर. बरोबर.
आता काय झालंय की ते हुंदरांना माहिती आहे घरी कोणीच नाही, एकटा माणूस माझं काय करणार आहे, त्यामुळे हुंदरांचं प्रमाण त्याच्याने वाढलं.
कोणीच नाही आहे. बरोबर बरोबर
आणि बाकीच्या ज्या पण गोष्टी आहेत ना, मुंग्या बिंग्या येणं हे तर नैसर्गिक आहे, पण त्याचं प्रमाण आता वाढण्याची रिझन हीच आहे, मातीची घरच उरली नाही.
बरोबर. अविनाशने सांगितलेल्या आणखीन एका मुद्द्याशी मी सहमत आहे.
हां,
जर तुमच्या घरात मातीचं असू दे कुठलंही असू दे, घरात वावर असला पाहिजे.
वावर नाही, वावर असला तरच राहतो.
जर वावर असेल तर म्हणतात ना <laughs> तसं म्हणतात पावर असते घरात, तसं मग बाहेरचं कुठलं इन्सेक्ट किंवा मग असं हां
हो, पावर असतं तसंच आहे. आता पण जी घरं आहेत, आपण काय काय जण बऱ्याच जणांचे बंगले बिंगले आपण बघतो गावाला, पण ते बंद.
ते बंद असतात.
मग ते जेव्हा येतं ना मेंटेनन्सला ते घर लवकर येतं.
कुठे ना कुठे घुस लागलेलीच असते आपण घरात, कुठे ना कुठे चालेल.
ते फाडीचं असलं तरी चालेल ना, तो चौथरा खणायला पण ते लोक कमी करत नाही असं.
हा, म्हणजे मंडळी तुम्ही जर गावाला तुमचं घर असेल तर कधी कधी गावाला येत जा, बघा, महिन्यातून दोन वेळा कुठेही शहरात असा तुम्ही पण फिरायला हो गावाला या, थोडंसं घराची, कारण पुढच्या पिढीसाठी पण असं घर थोडंसं व्यवस्थित आपण एवढा खर्च करून पण बांधतो.
या या महिन्यातून 2 महिन्यातून या, 2 दिवस राहा. असं तर फिरायला कुठे पण जातात, तर ते एकदा गावाला या. गरजेचं आहे, गरजेचं आहे. बऱ्याच वेळा मी तेच सांगत असतो, बुवा गाव जपा, कारण गाव नसेल त्याला काय नाही आयुष्य.
जपा, काय नाही, गाव नाही त्याचं नाव नाही.
नाव नाही
<laughs> बरोबर. असं हे सध्या भविष्यात होऊ शकतं.
होऊ शकतं.
ज्याचं गावाला जमीन जागा नाही त्याचं खरंच किती कठीण परिस्थिती येऊ शकेल.
नाही ज्याला भविष्यात कशाला संदेश, आत्ता आहे ना हा प्रश्न, आपल्याला गाव आहे सगळं आहे, मग आपल्याला काय नाही वाटत.
बरोबर.
ज्यांचं गावच नाही ना त्यांनी कमेंट करून बघा, कोणीतरी ज्याचं गाव नाही ते कमेंट करून जेव्हा सांगतात ना गावचं महत्त्व आहे, तेव्हाच कळतं रे.
त्यांना काय वाटत असेल. बरं. बरोबर.
आपल्याकडे एखादी गोष्ट असते ना तेव्हा त्याचं महत्त्व नसतं, नसते तेव्हा त्याला जाणवतं, अरे हां हे असलं पाहिजे होतं, ह्याची ही मजा आहे ती मजा आहे.
बरोबर. जाणवतं.
कारण हक्काने येण्याचं ठिकाण असतं रे.
बरोबर.
आलो की घरापासून ते आपल्या म्हणजे उतरल्यापासून घरापर्यंत जाईपर्यंत आई, बाबा, काका, मामा एवढी कुठे असते रे.
काका, अच्छा, सगळ्यांना हाका मार. होय, हे मुंबईला
मुंबईला आपण उतरलो, ट्रेनमध्ये उतरलो, रिक्षा किंवा काय केलं, घरात गेलो, सोसायटीमध्ये राहिलो, त्यातल्या त्या चॉल सिस्टम ती आहे, ती पण बंद होत चालली मुंबईला आता.
घरात गेलं की झालं.
असं सगळं आहे.
बरोबर. अविनाशशी गप्पा मारल्या, खरं तर हा ब्रॉडकास्ट झाला असता नाही, मोठा ब्रॉडकास्ट व्हिडिओ झाला असता.
खास खास ॲक्च्युली गावच्या विषयी बोलायचं म्हटलंस ना तर मग मी थांबू शकत नाही.
बरंच काय बोलण्यासारखं. बरोबर बरोबर, नक्कीच.
बऱ्याच गोष्टी आहेत रे. संदेश तरी कुठे थांबणार आहे?
बरोबर, मोठं होईल की आपण असं गप्पा मारतो.
ते पॉडकास्ट एवढं मोठं होईल ना.
फोनवर आपण एक तास बोलत असतो, इथे असं बोलायला लागलं तर 2-3 तासाचा ब्रॉडकास्ट नाही, असं 5-6 तासाचा तरी होईलच.
बरोबर. आरामात आरामात होईल असं आहे.
चालेल, थोडा अविनाश आलाय, भाऊ आलाय, थोडं चहा पाणी बघूया.
आज संगमेश्वरला आलेलं म्हटलं जरा जाऊन येतो.
अरे आलाच बरं वाटलं.
हो आहे कसं आहे.
मी पण आता उद्या परवा जमलं तर तुझ्याकडे येईन, कारण आता मला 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 कमेंट पण आलेली, अविनाशने पण घर थोडंसं पाडायला घेतलं आहे, तर तिकडे पण जाऊन ये.
ये उद्या परवा ये, कधी पण ये, महिनाभर. हां.
आमच्या वाडीत पण घर पाडणी होती ना, मी तिकडे गेलो होतो.
अच्छा अच्छा.
तुम्हाला अगोदर कॉन्टॅक्टमध्ये मला माहिती होतं, पण कसं काही कारणास्तव आपलं येणं जाणं नव्हतं.
नाही, ये मध्येच ये, कुठं आपण लांब आहे. कधी वेळ मिळेल तेव्हा ये कधी.
बरोबर बरोबर.
असं.
आमची आई आतून विचारते, चाय देतोस काय?
चहा. <laughs>
चला अविनाशला थोडंसं काय, अविनाश जेवून जा ना आता.
नाही, जेवायला घरी.
हा भाऊ चहा पित नाही. भाऊ तुला काय आहे, लिंबू सरबत?
काय नको आहे नाही नाही, जेवाय नको.
जेवून जा, आपली दाल भात मार्गशीर आहे.
मार्गशीर्ष आहे म्हणते.
आता उद्या अमावस्या होईल, तेव्हा सूट
आहे हे बघ, अविनाशने तुला आणला नाही खास.
खास.
चला. सो मंडळी, अविनाशाना आताच आपल्या घरी गेला. सो कसं आहे, बऱ्याच दिवसाने त्याची गाठभेट झाली. अविनाशने आपल्याला खास संगमेश्वरमधून येता येता स्वीट मिठाई आणली. मी त्याला जस्ट असंच बोललो होतो की बाबा कधी गावाला येशील, मी मुंबईला राहत नाही सध्या, ऑफिसची आठवण असेल. दिवाळीत मी त्याला सहज फोन केला होता आणि त्याने ते बरोबर आठवणीत ठेवून आपल्याला खास <laughs> काजू कतरी आणली आहे. आपल्या मित्राने एवढ्या आवडीने आणलेली काजू कतरी खाऊया. सो अविनाश thank you बाबा, खरंच एवढ्या दिवसानंतर आठवणीत ठेवलीस आणि काजू कतरी घेऊन आलास, भारी वाटलं मला. कसं आहे, ऑफिसची आठवण असायची की बाबा दिवाळीला पुडा वगैरे मिळतो आणि मी गावी असल्यामुळे बोनस वगैरे मिळायचा वगैरे ऑफिसला, त्यावेळी मग मी काजू कतरीचा पुडा घेऊन गावी यायचो. ते आठवण मी सहजच अविनाशशी शेअर केलेली आणि मग अविनाश म्हणाला अरे बाबा मी घेऊन येतो ना. सो ते आठवण ठेवून अविनाशने फायनली आज माझ्या घरी येता येता काजू कतरी आणली. सो भावा thank you. खरं तर अविनाश माझा असा मित्र आहे ना, बरेच आमच्यामध्ये संवाद होतात, वादही होतात. हां, आणि एवढी वर्षाची आमची मैत्री आहे, वाद संवादातून देखील आमची मैत्री टिकून आहे. त्याच्याबद्दल आहे ना खरंच कोणाची नजर न लागो बस एवढंच देवाकडे प्रार्थना करतो. काही मतं त्याचीही असतात, ती मला पटतात, कधी त्याची मला न पटलेली मतं असतात त्याच्यावरही आम्ही संवाद किंवा वाद पण घालतो. माझी मतं काही त्याला पटली नाही की तरी वाद संवाद होतात, काही मतं माझीही पटतात. सो एक गिव्ह अँड टेकचं रिलेशन आहे, एक म्युच्युअल अंडरस्टँडिंगचं रिलेशन आहे आणि त्याच्यातच भारी वाटतं. एवढ्या वर्ष आमची मैत्री आहे आणि भावाने खरंच एक स्पेशल आठवण ठेवून आणली. सो कधीतरी म्हणतात ना, आमचं जरी असं ऑनस्क्रीन असं कुठे व्हिडिओमध्ये म्हणतात ना बोलणं नसलं तरी आमचं फोनवरती कायम बोलणं असतं. अविनाशचा फोन असला की आम्ही तासन तास बोलत असतो. सो या प्रकारची अविनाशची आणि माझी मैत्री आणि आम्ही दोघं संगमेश्वरमधून आहोत. सो भाऊ जेव्हा जेव्हा भेटतो तेव्हा मनमुराद गप्पा होतात, off camera off screen. पण आज आला होता, बरं वाटलं आणि त्यानेही आणलेली आठवण. Thank you बाबा. अविनाश जर हा व्हिडिओ बघत असेल तर खरंच तुला खूप खूप thank you आणि हा तुझ्यासाठी thank you बाबा. आणि विहाला थोडंसं भरूया विहाला. तर मंडळी आज अविनाश घरी आला होता आणि घरी आल्याच्या नंतर मस्तपैकी त्याने मला स्वीट आणलं होतं आठवणीने आणि त्याने मातीच्या घरात राहण्याचा अनुभव खरं तर शेअर केला. मंडळी सकाळची दुपार झाली, दुपारची संध्याकाळ झाली आणि म्हटलं असंच फेरफटका मारूया आणि या व्हिडिओची सांगता करूया. तर मंडळी तुम्ही जर कोकणातून असाल किंवा महाराष्ट्राच्या इतर भागातून असाल तर तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवू शकता. जर तुमचं मातीचं घर असेल आणि मातीच्या घरात राहण्याचा अनुभव आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या घरात राहण्याचा अनुभव काय आहे किंवा फायदे तोटे काय आहेत हे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. मंडळी तुम्हाला असेच कोकणातले नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा मग आमच्या व्हिडिओना लाईक करा आणि आमचे व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. मंडळी भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, युवा कोकण आपलं जसा. काळजी घ्या मंडळी.